Parbhani येथे संविधानाच्या प्रतिकृतीची झालेली विटंबना, नंतर त्याचे पडसाद उमटून झालेल्या आंदोलनातील प्रमोद सूर्यवंशी या तरुणाच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर सोलापुरात एस टी बसेसवर दगडफेकीचे प्रकार घडित आहेत. सोलापूर मध्यवर्ती एस टी आगारात थांबलेली शिवशाही बस जाळण्याचाही प्रकार घडला. दरम्यान शहरातील संवेदनशील भागात विशेषतः आंबेडकरी वस्त्यांच्या परिसरात पोलिसांचा जादा बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. शहराच्या मध्यवर्ती एस टी आगारात थांबलेल्या एका शिवशाही बसला एम एच सहा बी डब्ल्यू शून्य पाच एकोणनव्वद मध्यरात्री अज्ञात व्यक्तींनी आग लावली. यात संपूर्ण बस जळून खाक झाली. या घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झालेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.